आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आणि व्याख्याते आदरणीय लवटे सर, मंचावरती उपस्थित असणारे आपल्या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर महेंद्र कदम सर, सुनंदा विद्यानिकेतनचे ढगे सर, माझे सर्व सहकारी, इथं उपस्थित असणारे सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनी, विशेष एक कार्यक्रम म्हणून या प्रसंगी आपल्या कार्यक्रमासाठी प्रतिष्ठित पाहुणे उपस्थित असणार यांचा मी थोडक्यात परिचय करून देत आहे, कारण त्यांचा परिचय संपूर्ण महाराष्ट्रभर म्हणण्यापेक्षा संपूर्ण भारतामध्ये त्यांचा परिचय आहे. भारतामध्ये म्हणण्यापेक्षा विदेशामध्ये सुद्धा त्यांचा परिचय आहे. परंतु एक औपचारिकता म्हणून मी थोडासा एक थोडक्या शब्दामध्ये त्यांचा परिचय आपल्यासमोर मांडण्याचा मी प्रयत्न करतोय. डॉक्टर सुनील कुमार श्रीपाद लवटे हे आपणाला आज लाभलेले प्रमुख पाहुणे आहेत. वास्तविक पाहता त्यांचा जन्म पंढरपूरला झाला, विठ्ठल नगरीमध्ये झाला आणि या पवित्र नगरीमध्ये जन्म घेतलेले हे सुनील कुमार लवटे सर आज बघता बघता जवळजवळ की संपूर्ण देशामध्ये, देशाच्या बाहेर एक विचाराच्या माध्यमातून, एक साहित्याच्या माध्यमातून हे जगाच्या पटलावरती आज प्रसिद्ध आहे. एक साधारण व्यक्तिमत्व, साधं व्यक्तिमत्व, कोणत्याही गोष्टीचा अहंकार नसणारं व्यक्तिमत्व आज आपणाला या कार्यक्रमासाठी लाभलेलं आहे. आता त्यांची शैक्षणिक पात्रता म्हटलं तर MA, PhD आणि त्याचबरोबर त्यांनी आपली मातृभाषा मराठी जरी असली तरी दुसरी भाषा हिंदी, इंग्रजी ही सुद्धा भाषा त्यांनी अवगत केलेली आहे. त्यांच्याबद्दल विशेष सांगायचं म्हणजे की त्यांनी जे कार्य केलेलं आहे हे कार्य थोडक्यात मी आपल्यासमोर मांडतोय. ते महाराष्ट्र राज्य साहित्य सांस्कृतिक मंडळ मुंबई याचे सदस्य आहेत. महाराष्ट्र राज्य परिवीक्षी अनुरक्षण संघटना पुणे अध्यक्ष आहेत. त्याचबरोबर शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर येथे संशोधक म्हणून ते कार्यरत आहेत. वि स खांडेकर स्मृती संग्रहालय शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर या ठिकाणी ते संचालक म्हणून कार्यरत आहेत. राष्ट्रीय मानवाधिकार आयोग नवी दिल्ली ते जिल्हा प्रतिनिधी म्हणून काम करत आहेत.
राजर्षी शाहू छत्र मेमोरियल ट्रस्ट कोल्हापूर हे विश्वस्त आहेत आणि कार्याध्यक्ष म्हणून राजर्षी शाहू ग्रंथ महोत्सव कोल्हापूर येथे ते सध्या कार्याध्यक्ष म्हणून काम करत आहेत. आता त्यांच्या कार्याचा आढावा घेत असताना हिंदी, मराठी याचबरोबर त्यांनी हिंदी साहित्याचा किंवा हिंदीमधून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्याचं फार मोठं कार्य त्यांनी केलेलं आहे. मराठी हिंदी प्रशिक्षण शिबिर कार्यशाळा ज्या असतात त्याला संबोधित करण्याचं सुद्धा त्यांनी कार्य केलेलं आहे. त्याचबरोबर संशोधनाचं एक मोलाचं काम त्यांनी केलेलं आहे. संपादन कार्य करत असताना हे महत्त्वाचं जे कार्य आहे, हे महत्त्वाचं कार्य करत असताना एक समाजसेवा करण्याचं एक उद्दिष्ट मनामध्ये असताना ते उद्दिष्ट ठेवून त्रैमासिक हे जे संपादन कार्य आहे ते त्यांनी 1989 ते 1994 पर्यंत अत्यंत मोलाचं कार्य केलेलं आहे. सांस्कृतिक संयोजन जे करावं ते सांस्कृतिक संयोजन सुद्धा त्यांनी अत्यंत चांगलं केलेलं आहे. हे कार्य करत असताना महाराष्ट्र राज्य वंचित बालक क्रीडा व सांस्कृतिक महोत्सव त्यांनी आयोजित केलेला आहे. हिंदीतर भाषा हिंदी नवलेखक शिबिर आयोजित केलेलं आहे. त्याचबरोबर हिंदीचे ते प्राध्यापक असताना, साहित्यिक असताना सुद्धा मराठी नवलेखक शिबिर सुद्धा त्यांनी आयोजित केलेलं आहे. राजर्षी शाहू ग्रंथ महोत्सव त्यांनी आयोजित केलेला आहे. याचबरोबर कोल्हापूर जिल्हा साहित्य संमेलनाचं आयोजन केलेलं आहे. महाराष्ट्र राज्य साहित्य आणि सांस्कृतिक महोत्सव, त्रिभाषा सूत्र परिषद सांगली, बहुभाषी काव्य संमेलन आणि राष्ट्रीय छात्र सैनिक एकात्मता राष्ट्रीय शिबिर असं यांचं हे मोलाचं कार्य आणि त्याचं संयोजन आहे, संयोजक जे आहे ते सरांनी केलेलं आहे. हिंदी प्रचार सभा त्याचं सुद्धा त्यांनी प्रचार आणि प्रसार संपूर्ण भारत देशामध्ये आणि भारताच्या बाहेर सुद्धा त्यांनी केलेलं आहे. त्याचबरोबर या सरांनी सामाजिक कार्य जे आहे ते सामाजिक कार्य त्यांचं मोलाचं आहे. शैक्षणिक कार्य असताना सुद्धा एक सामाजिक कार्याची, समाजाची जाणीव असणारं एक मोठं व्यक्तिमत्व आपल्यामध्ये बसलेलं आहे आणि समाजकार्य जे आहे ते समाजकार्य त्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. तर त्यांचं समाजकार्य मी थोडक्यात आपल्यासमोर मांडतोय. अनाथ निराधार मुले मुली, महिलांचं संगोपन, शिक्षण, सुसंस्कार, पुनर्वसनाचं उल्लेखनीय कार्य सरांनी 1980 ते 2000 इथपर्यंत केलेलं आहे असं मी म्हणणार नाही. याच्या पुढे सुद्धा त्यांचं ते कार्य चालू आहे. त्याचबरोबर अनेक त्यांचं समाजकार्य जे आहे ते समाजकार्य यामध्ये मी जास्त सांगत बसत नाही, परंतु समाजकार्यामध्ये त्यांनी फार मोलाचं योगदान दिलेलं आहे, एवढं विशेष करून मी आपल्यासमोर मांडतो.
त्याचबरोबर हिंदी मराठीत अनेक भाषणे प्रसारित झालेले आहेत. रेडिओच्या माध्यमातून, दूरदर्शनच्या माध्यमातून या अनेक वृत्तवाहिन्या आहेत, त्याच्यामध्ये चर्चा, क्रिया, प्रतिक्रिया या संपूर्ण सरांच्या रेडिओ आणि दूरदर्शनच्या माध्यमातून झालेल्या आहेत. हे कार्य करत असताना सरांनी फक्त महाराष्ट्रामध्येच हे कार्य केलेलं नाही, तर त्याचबरोबर त्यांनी विदेशामध्ये सुद्धा प्रवास केलेला आहे. भारत फ्रान्स मैत्री अंतर्गत France, Switzerland, Australia, Italy, German, England, Belgium अशा ठिकाणी त्यांनी या देशांना भेटी दिलेल्या आहे. अभ्यासाच्या संदर्भामध्ये भेटी दिलेल्या आहेत. त्यांचा अभ्यास, आपला अभ्यास यांचा तुलनात्मक अध्ययन त्यांनी केलेलं आहे. हे मोलाचं काम त्यांनी केलेलं आहे. याचबरोबर हिंदी साहित्याच्या क्षेत्रामध्ये हातखंडा असताना देखील आपली मातृभाषा मराठी, आपली मायभूमी मराठी आहे आणि या मायभूमीला समोर ठेवत असताना सरांनी मराठी साहित्य संपदा सुद्धा या ठिकाणी केलेली आहे. त्यामध्ये आत्मकथा, समीक्षा संग्रह, लेखसंग्रह, कविता संग्रह, कथा संग्रह, चरित्र संग्रह अशा प्रकारचं संपादन कार्य जे आहे ते संपादन कार्य केलेलं आहे. आत्मकथा त्यांची अत्यंत महत्त्वाची मी एक तुमच्यासमोर ठेवतो, खाली जमीन आणि वर आकाश. 2006 साली हे जे त्यांचं आत्मकथा आहे ते आत्मकथा वाचण्यासारखी आत्मकथा आहे. आपण मला वाटतं मिळाल तर जरूर वाचावी. हे त्यांचे आत्मकथा अत्यंत प्रसिद्ध आणि मोलाचे आहे. एवढं मी सांगत असताना पुढं आता म्हणेन की सरांनी जे काम केलेलं आहे ते काम करत असताना की त्यांनी प्रगतशील लेखक संघ याची भूमिका जी आहे ती भूमिका अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे. त्याचबरोबर वामनदादा कर्डक हे प्रसिद्ध गायक आहेत आणि हे गायक असताना हे कवीसुद्धा आहेत आणि हे वामनदादा कर्डक यांचा माणुसकीचा मळा म्हणून सरांनी त्याच्यावरती सुद्धा चांगलं काम आणि कार्य केलेलं आहे. आणि त्याचबरोबर आपल्याकडे गोविंद पानसरे सर आले होते आणि गोविंद पानसरे सरांच्यावर अमृत महोत्सवी गौरविका हे सुद्धा त्यांनी त्याच्यावरती गौरवपत्रिका त्यांनी तयार केलेली आहे. विशेषतः सांगायचं म्हणजे हा त्यांचा जो प्रवास आहे तो प्रवास मला वाटतं की शून्यापासून हा प्रवास सुरू झालेला आहे. परंतु हा प्रवास बघत बघत आपण मांडणी करत असताना खूप त्यांचा बायोडाटा मोठा आहे, परंतु हा शून्यापासूनचा प्रवास जो आहे ते अगदी आकाशाला गवसणी घालण्या इथपर्यंत आहे. मी आता जास्त काय त्यांच्याबद्दल जास्त सांगणार नाही. आणि त्यांच्या या कार्यानं अनेक पुरस्कार, अनेक सन्मानाने त्यांना सन्मानित केलेलं आहे. बेळगावचा पुरस्कार आहे, कर्नाटक आहे, चिंचवड आहे, असे अनेक त्यांना पुरस्कार मिळालेले आहेत. महाराष्ट्र फाउंडेशन अमेरिका साहित्य पुरस्कार सुद्धा त्यांना मिळालेला आहे, स्मृतिचिन्ह मिळालेलं आहे. जास्त माहिती मी तुम्हाला जास्त काय न सांगता की सरांचं जे आजवरचं जे कार्य आहे आणि जे काम आहे हे ज्या वेळेस आपल्यासमोर मांडलं गेलं आहे त्यांच्या प्रत्यक्ष आता व्याख्यानामधून आपल्याला ऐकायला मिळेल. आणि हे करत असताना त्यांनी शैक्षणिकच कार्य केलेलं नाही, तर सामाजिक, शैक्षणिक आणि साहित्यिक संस्थांना त्यांनी प्राधान्य दिलेलं आहे आणि अशा प्रकारचं विशेष मौलिक कार्य सरांनी केलेलं आहे. खरंच जर म्हटलं जातं, कष्ट केल्यानेच आपणाला सर्व काही मिळत असतं आणि त्यासाठी मी सरांना म्हणेन, कष्टावरची निष्ठा, कष्टावरची निष्ठा हीच खरी माणसाची प्रतिष्ठा आहे आणि हे जे प्रतिष्ठा आहे ती त्यांच्या कार्याची आणि कष्टाची प्रतिष्ठा आहे. एवढं बोलून मी त्यांचा परिचय लांबलेला इथंच थांबतो. धन्यवाद.